नमस्कार, मी संदीप देसाई. कोरोना फिफ्टी या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बघूयात महत्त्वाच्या घडामोडी. वेगवान राज्यातील लॉकडाऊनची नियमावली जारी करण्यात आली आहे. कंटेनमेंट झोनमध्ये तीस जूनपर्यंत Lockdown कायम असेल, तर रात्री नऊ ते सकाळी पाच वाजेपर्यंत राज्यात संचारबंदी लागू असेल. तसंच वृद्ध, गरोदर महिला, लहान मुलांना घरातच थांबण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. येत्या पंधरा जूनपासून राज्यातल्या शाळा सुरू होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांच्या बैठकीमध्ये हा निर्णय समोर आलेला आहे. पण अर्थातच कोरोनाची परिस्थिती पाहून पुन्हा यावर विचार होणार आहे. ऑनलाईन ऑफलाईन ज्या पद्धतीनं शक्य आहे त्या पद्धतीनं शिक्षण सुरू करावं यावर चर्चा झाली. देशात पुन्हा कोरोना रुग्णांचा विक्रमी आकडा समोर आलेला आहे. देशातील कोरोनाग्रस्तांची संख्या एक लाख ब्याऐंशी हजार एकशे त्रेचाळीस वर गेली आहे. तर गेल्या चोवीस तासांमध्ये कोरोनाचे आठ हजार तीनशे ऐंशी नवे रुग्ण आढळले. देशामध्ये एकूण शहाऐंशी हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोरोनामुक्त झाले असून पाच हजार एकशे चौसष्ट रुग्णांचा मृत्यू झाला. राज्यात आज एक हजार चौऱ्याऐंशी रुग्णांना घरी सोडण्यात आलेलं आहे. आतापर्यंत राज्यभरात अठ्ठावीस हजार एक्क्याऐंशी रुग्णांना घरी सोडण्यात आलंय. दरम्यान आज कोरोनाच्या दोन हजार नऊशे चाळीस नवीन रुग्णांचं निदान झालं असून सध्या राज्यामध्ये चौतीस हजार आठशे एक्क्याऐंशी रुग्णांवर उपचार सुरू आहेत, अशी माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणखी चौदा जणांना कोरोनाची लागण झाली आहे. त्यामुळे कोरोनाग्रस्तांची संख्या दोनशे सत्तर वर गेली आहे. आतापर्यंत सात जणांना कोरोनामुळे मृत्यू झालाय, तर अठ्ठ्याण्णव जण कोरोनामुक्त झाले. सिंधुदुर्गात आणखी पाच कोरोना पॉझिटिव्ह सापडलेले आहेत. त्यामुळे एकूण कोरोनाबाधितांची संख्या आता त्रेपन्न झाली आहे, तर आतापर्यंत आठ जण कोरोनातून मुक्त झाले. नाशिक जिल्ह्यामध्ये तेरा नवे कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातल्या एकूण कोरोनाग्रस्तांची संख्या अकराशे सत्त्याण्णव झाली. यातले आठशे चौदा रुग्ण रिकव्हर झालेले आहेत, तर एक्क्याऐंशी जणांचा आतापर्यंत मृत्यू झाला आहे. जिल्ह्यातल्या नाशिक, चांदवड, सिन्नर, दिंडोरी, निफाड, देवळा, नांदगाव, येवला, बागलाण, सटाणा, इगतपुरी यासह मालेगाव या तालुक्यांमध्ये सुद्धा जवळपास बारा तालुक्यांमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव झालेला आहे. नाशिकच्या बाजार समितीतील बाधितांच्या वावरामुळे नाशिक शहरालगत असलेल्या गावांमध्ये कोरोनाचं लोण पसरत चाललंय. मखमलाबाद परिसरामध्ये कोरोनाचे पाच ते सहा रुग्ण आढळून आलेले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात कोरोनाची भीती पसरली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मखमलाबाद ग्रामस्थांकडून जनता कर्फ्यूचं पालन केलं जात आहे. नागपुरात आज दहा कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची नोंद झाली आहे. सहा नाईक तलाव परिसर, त्याचबरोबर दोन तांडापेठ, एक अकोला, एक सदर भागामध्ये रुग्ण आढळलेला आहे. तर काल कोरोनामुळे दोन रुग्णांचा मृत्यू झाला. आतापर्यंत बळींची संख्या अकरा इतकी झाली आहे. नागपुरात एकूण रुग्णसंख्या पाचशे एकतीस वर पोहोचली आहे. अतिशय धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी घटना ठाण्यातल्या मुंब्र्यामध्ये घडली आहे. वेळेवर उपचार न मिळाले आहेत आणि त्यामुळे एका गर्भवती महिलेला आपला जीव गमवावा लागलाय. महिला ज्या रिक्षातून हॉस्पिटलसाठी वणवण फिरत होती त्या महिलेचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि तिला तीन रुग्णालयामध्ये दाखल करून घेण्यास नकार देण्यात आला आणि त्यामुळे या महिलेचा मृत्यू रिक्षातच झालेला आहे.
अकोल्यामध्ये अकरा पॉझिटिव्ह रुग्ण नव्यानं आढळले. त्यामध्ये हरिहरपेठ इथले दोन, खदान, जी बी खदान, Gayatrinagar, Kaulkhed road, Godbole plot, Hardos colony आदी भागांमध्ये सुद्धा रुग्ण आढळलेले आहेत. अकोल्यामध्ये एकूण रुग्णसंख्या पाचशे एक्क्याऐंशी आहे, तर आतापर्यंत बत्तीस जणांचा मृत्यू झाला आहे. उल्हासनगर शहरामध्ये तीस नवे कोरोनाग्रस्त रुग्ण आढळले, त्यामुळे एकूण कोरोनाग्रस्तांची संख्या तीनशे पस्तीस वर गेली आहे. एका आठवड्यामध्ये एकशे साठ पेक्षा अधिक रुग्णांची भर पडली. आतापर्यंत एकशे पस्तीस जणांनी कोरोनावर मात केली आहे, तर अकरा जणांचा मृत्यू झाला आहे. राज्यात गेल्या चोवीस तासांमध्ये एक्क्याण्णव पोलीस कोरोनाबाधित झाले आहेत. राज्यात एकूण सध्या एक हजार चारशे एकवीस पोलीस कोरोनाबाधित आहेत. त्यामध्ये एकशे त्र्याऐंशी पोलीस अधिकारी तर एक हजार दोनशे अडतीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. तसंच गेल्या चोवीस तासांमध्ये एका पोलिसाचा कोरोनामुळे मृत्यू झाला असून आतापर्यंत सव्वीस पोलीस कोरोनामुळे दगावले. डोंबिवली पश्चिमेच्या गणेशनगरमध्ये राजभव सोसायटीमध्ये हाणामारीचा प्रकार घडलाय. विष्णुनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक इथं भाडेतत्वावर राहतात, पण या पोलीस उपनिरीक्षकासोबत गेले काही दिवस अजून काही पोलीस सहकारी ये जा करत होते. या संदर्भात सोसायटी पदाधिकाऱ्यांनी पोलीस उपनिरीक्षकाला विचारणा केली आणि घरमालकाकडे तक्रार केली, तर पदाधिकाऱ्यांना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय म्हणून बोलावण्यात आलं. तिथे पोलीस निरीक्षक मस्के आणि इतर पोलिसांनी पदाधिकाऱ्यांना मारहाण केल्याची तक्रार या सोसायटी पदाधिकाऱ्यांनी केली आहे. कल्याणच्या आधारवाडी जेलमध्ये कोरोना संसर्ग होऊ नये म्हणून नवीन कैद्यांची डॉन बॉस्को शाळेमध्ये सोय करण्यात आली आहे. जेल प्रशासनानं पहिल्या लॉकडाऊनच्या दरम्यान जेलमधील येण्या जाण्यावर निर्बंध घातले आहेत. मात्र शहरामध्ये घडणाऱ्या विविध गुन्ह्यातील गुन्हेगारांना नियमित कारागृहात धाडलं जात आहे. त्यामुळे बाहेरून येणाऱ्या कैद्यांमुळे कारागृहातील कैद्यांना कोरोनाचा संसर्ग वाढण्याचा धोका निर्माण झाला आहे. पंढरपुरात कोरोनाच्या संसर्गाची साखळी तोडण्यासाठी आता नागपूरचा मुंडे पॅटर्न राबवला जातोय. नागपूर पंढरपूरमध्ये बाहेर गावातून आल्यास आता घरी जाण्याऐवजी त्यांची रवानगी इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन असलेल्या मठामध्ये होणार आहे. पंढरपूर नगर परिषद आता याबाबत सतर्क झालेली आहे. नगर परिषदेचे मुख्याधिकारी अनिकेत मानोरकर यांनी या संदर्भात माहिती दिली. वरळीमध्ये पोलिसांसाठी कोविड सेंटर उभारलं जाणार आहे. पोलीस कॅम्पमध्ये हे शंभर बेडचं कोविड सेंटर असणार आहे. कोरोनाबाधित पोलिसांच्या वाढत्या संख्येमुळे राज्य सरकार आणि महापालिकेने याबाबत निर्णय जाहीर केला आहे. पायधुनी पोलीस ठाणे टीममधील महिला पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी पोलीस कर्मचाऱ्यांचा कोरोना व्हायरसपासून बचाव करण्यासाठी घरगुती औषधी गोळ्या तयार केल्यात. पोलीस ठाण्यातील सर्व कार्यरत अधिकारी आणि अंमलदार यांना डबीतून प्रत्येकी पंचवीस गोळ्या देण्यात येत आहेत. महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये कोरोना रुग्णाची वाढ दुप्पट होण्याचा कालावधी तेरा दिवसांवरून सोळा दिवसांवर जाऊन पोहोचलेला आहे. चौतीस पैकी सहा विभागांमध्ये तर हे प्रमाण वीस दिवस इतकं झालंय. त्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये हॉटस्पॉट ठरलेल्या जी दक्षिण, जी उत्तर, जी पूर्व विभागाचाही समावेश आहे.
वर्धा शहरातील एका नागरिकानं ई पास सेवेचा गैरफायदा घेत तेवीस वेळा अर्ज केलेला आहे. एकच व्यक्ती वारंवार अर्ज करून बेकायदेशीरपणे रेड झोनमध्ये असलेल्या जिल्ह्यामध्ये जात असल्याचं लक्षात येताच त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यवतमाळच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या आयसोलेशन वॉर्डमध्ये भरती असलेल्या एका त्रेचाळीस वर्षीय महिलेचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. या घटनेमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं असून महिलेवर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी अंत्यसंस्कार केले. उमरखेड तालुक्यातल्या नागापुरा या भागामध्ये महिलेचं कुटुंब कामानिमित्त मुंबईला वास्तव्यास होतं. तब्बल पन्नास दिवसानंतर पुण्याचं मार्केट यार्ड पुन्हा सुरू झालेलं आहे. मात्र सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत मार्केट यार्ड खुलं झालंय. या सगळ्यामुळे रोजच्या क्षमतेच्या पन्नास टक्केच बाजार भरवण्यात आलेला आहे. एका आडत्याला फक्त एकच गाडी आत आणता येणार आहे. मार्केट यार्डात पुणे शहराला भाजीपाला पुरवला जातो. मालेगाव शहरातील अर्थकारणाचा कणा असलेल्या यंत्रमागाचा खडखडाट आज पुन्हा सुरू झाला आहे. लॉकडाऊनमुळे गेल्या दोन महिन्यांपासून यंत्रमाग कारखाने बंद होते. पहिल्या टप्प्यामध्ये बारा हजार यंत्रमाग सुरू झाले असून उर्वरित हळूहळू सुरू केले जाणार आहेत. कारखाने सुरू झाल्यामुळे बेरोजगार झालेले कामगार मजूर त्यांच्या हाताला काम मिळालं असल्यानं त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. दिल्लीमध्ये आतापर्यंतचे सर्वाधिक कोरोना प्रकरणं आढळून आलेली आहेत. सलग तिसऱ्या दिवशी एक हजारपेक्षा जास्त नवीन केस समोर आलेले आहेत. गेल्या चोवीस तासांमध्ये अकराशे त्रेसष्ट प्रकरणं नोंदली गेली असल्यानं दिल्लीतल्या एकूण कोरोनाबाधितांचा आकडा अठरा हजार पाचशे एकोणपन्नास पर्यंत पोहोचलाय. आता रेल्वेचं ॲडव्हान्स बुकिंग सुरू होणार आहे. आता दोनशे तीस ट्रेनसाठी एकशे वीस दिवस आधी बुकिंग करता येणार आहे. तसंच रेल्वे आजपासून लगेज आणि पार्सल सुविधाही सुरू करणार आहे. मुंबईतील कोरोनाग्रस्त रुग्णांवर उपचार करण्यासाठी डॉक्टर आणि नर्सेस यांची आवश्यकता आहे. त्यामुळे इंटर्नशिप असलेल्यांना मानधन तत्वावर घेण्यात यावं असे निर्देश वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांनी दिलेत. जे डॉक्टर पंचेचाळीस वर्षांपेक्षा कमी आहेत आणि ज्यांना कुठलाही आजार नाही आणि ज्यांची इंटर्नशिप पूर्ण केली आहे आणि ज्यांच्याकडे रजिस्ट्रेशन आहे अशा डॉक्टरांना कोविड कालावधीसाठी गरजेनुसार घेण्यात येणार आहे. या डॉक्टरांना दरमहा ऐंशी हजार रुपये मानधन दिलं जाईल. इंटरनॅशनल मॉनिटरी फंडच्या भीतीनं तीस जूनपर्यंत Lockdown वाढवण्यात आल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. तीस जूनपर्यंत Lockdown वाढवण्यात यावा याबाबत I am एफने दबाव टाकला का याचं उत्तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी द्यावं असं आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. राज्यातील शेतकऱ्यांची ठाकरे सरकार घोर फसवणूक करतंय असा आरोप आमदार गिरीश महाजन यांनी केलेला आहे. जामनेर शासकीय मका खरेदी केंद्राचा शुभारंभ गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आला आणि त्यावेळेला ते बोलत होते. महाविकास आघाडीचं सरकार कोरोनासह सर्वच आघाड्यांवर फोल ठरल्याची ही टीका महाजन यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मन की बातच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधला. आज देश कोरोना विरोधात निर्णायक लढाई लढत असून आता देशाची अर्थव्यवस्था हळूहळू पूर्वपदावर येत असल्याचं पंतप्रधान मोदींनी सांगितलं.
पंतप्रधान मोदी यांची मन की बात मध्ये नाशिक जिल्ह्यातील बागलाणचे शेतकरी राजेंद्र जाधव यांच्या कामाचा आवर्जून उल्लेख केला. राजेंद्र जाधव यांनी कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी अनोखं सॅनिटायझर फवारणी यंत्र विकसित केलं. या यंत्रामुळे कोरोना विरोधातील लढ्याला बळ मिळाल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी माय लाईफ माय योग या स्पर्धेची घोषणा केली. या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी योग करतानाचा तीन मिनिटांचा व्हिडिओ पाठवावा लागणार आहे. योगामुळे कम्युनिटी इम्युनिटी युनिटी वाढते असं सुद्धा मोदींनी म्हटलेलं आहे. रिलायन्स इंडस्ट्रीज समूहातील टेक्स्टाईल निर्मिती करणारी आलोक इंडस्ट्रीज आता पीपीई तयार करणार आहे. रिलायन्स इंडस्ट्रीजनं आलोक इंडस्ट्रीजचं पीपीई निर्मिती करणाऱ्या कंपनीमध्ये रूपांतर केलंय. कोरोना व्हायरसला रोखण्यासाठी पीपीई किट महत्त्वाची मानली जाते आणि त्यामुळेच कोरोनाचं संकट पाहता हा निर्णय घेण्यात आलाय. एक जूनला मान्सून केरळामध्ये दाखल होणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मान्सून केरळामध्ये दाखल होणार असून अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याची माहिती हवामान खात्यानं दिली आहे. कोल्हापुरात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. विशेष म्हणजे जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये जोरदार पाऊस झाला, तर पावसामुळे अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला. चंद्रपूर शहरातील अनेक भागात मान्सूनपूर्व पावसाच्या सरींनी हजेरी लावली. जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. तसंच पुढील दोन तीन दिवसामध्ये जिल्ह्यात मान्सून दाखल होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आजच्या दिवशी दक्षिण भारतातल्या अनेक राज्यांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. गोव्यामध्ये आज सकाळपासूनच मृगनक्षत्राप्रमाणे पडणाऱ्या पावसाला सुरुवात झाली आहे. तेव्हा लवकरच मान्सून महाराष्ट्रातही दाखल होण्याची शक्यता आहे. मात्र अजूनही केरळमध्ये मान्सून दाखल झाल्याची घोषणा भारतीय हवामान खात्याकडून करण्यात आली आहे. त्यामुळे आता आभाळाकडे शेतकऱ्यांच्या नजरा लागल्यात. पिंपरीमध्ये गुन्हेगार पुन्हा सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. आज पहाटेच्या सुमारास पिंपरीतील नेहरू नगर परिसरामध्ये अज्ञात व्यक्तीनं वाहनांची तोडफोड केल्याची घटना समोर आली आहे. या तोडफोडीमध्ये महागड्या चारचाकी वाहनांचं मोठं नुकसान झाल्यानं सध्या नेहरू नगर भागातील नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. या प्रकरणाचे अज्ञात व्यक्तींच्या विरोधामध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकाच फ्लॅटची अनेकांना विक्री करत फसवणूक केल्याप्रकरणी सोलापूर महापालिकेतील भाजपचे उपमहापौर राजेश काळे यांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मात्र आरोपी काळे यांना कोरोना सदृश लक्षणं आढळल्याचा दावा करत पुन्हा हजर राहण्याची नोटीस देऊन पोलिसांनी त्यांना चक्क सोडून दिल्याची घटना उघडकीला आली आहे. पुण्यामध्ये मिळकत कर भरण्यासाठी एक महिन्याची मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. आज मिळकत कर भरण्याचा शेवटचा दिवस आहे. मात्र अनेकांना लॉकडाऊनमुळे मिळकत कर भरता आलेला नाही आहे. त्यामुळे मुदतवाढीच्या काळामध्ये कोणताही दंड आकारला जाणार नाहीये. भिवंडी शहरातील नवी वस्ती इथं दोन मुलांच्या खेळण्यावरून वाद झाला. त्याचं पर्यवसान हाणामारीत झालं असून काल रात्री झालेली ही हाणामारी मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी दोन्ही गटांवर कारवाई केली. मात्र एवढ्या मोठ्या संख्येनं नागरिक रस्त्यावर उतरतात कसे असा प्रश्न निर्माण झाला आहे.
यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त News eighteen Lokmat. कोरोनामुळे अनेक देशांनी प्रवास करण्यावर निर्बंध घातल्यामुळे भारताचा माजी जगजेता बुद्धिबळपटू जर्मनीमध्ये अडकला होता. अखेर तीन महिन्यांच्या कालावधीनंतर आनंद शनिवारी मायदेशी परतलाय. बुंडेसलीगा बुद्धिबळ लीगमध्ये खेळण्यासाठी आनंद फेब्रुवारी महिन्यामध्ये जर्मनीत दाखल झाला होता. अभिनेता सोनू सूदच्या कामाचं सर्वच स्तरातून कौतुक होते. अभिनेत्री शिल्पा शेट्टीनेही सोनू सूदचं कौतुक करणारी पोस्ट आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर लिहिली आहे. एक सुपर हिरो अथकपणे काम करतोय, तुझं हे काम येणाऱ्या पिढ्यांना लक्षात राहील आणि मला तुझा अभिमान आहे, अशा शब्दात शिल्पा शेट्टीनं कौतुक केलंय. मॉडेल अभिनेता मिलिंद सोमननं टिकटॉक अकाउंट बंद केल्याची घोषणा ट्विटरवरून केली आहे. प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ सोमन वांगचूक यांनी चिनी वस्तूंवर बहिष्कार टाकण्यासंदर्भात केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत मिलिंद सोमन यांनी हे पाऊल उचललंय. जगभरातल्या कोरोना संक्रमितांची संख्या एकसष्ट लाख त्रेपन्न हजार तीनशे बहात्तर वर जाऊन पोहोचली आहे, तर मृतांची संख्या तीन लाख सत्तर हजार आठशे सत्तर वर जाऊन पोहोचलेली आहे. आतापर्यंत सत्तावीस लाख चौतीस हजार पाचशे एकोणपन्नास रुग्ण कोरोनामुळे कोरोनापासून मुक्त झालेले आहेत. जपानमध्येही कोरोना रुग्णांची संख्या वाढते. आणखी पंच्याहत्तर संक्रमितांची भर पडली आहे, तर बारा रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. देशात नियम काही प्रमाणामध्ये आता शिथिल करण्यात आलेले आहेत, मात्र हरियाणा सरकारने सीमा बंद ठेवलेल्या आहेत. त्यामुळे दिल्ली गुरुग्राम बॉर्डरवर पोलिसांकडून वाहनांची तपासणी केली जाते. वाहन चालकांची सुद्धा तपासणी केली जाते. आग्र्यामध्ये काल आलेल्या वादळ आणि पावसामुळे तीन जणांचा मृत्यू झालाय, तर काही जनावरही दगावली आहेत, काही घरांचंही नुकसान झालंय. पीडितांना लवकरच मदत दिली जाईल, तसंच मृतांच्या नातेवाईकांना चार लाखांची मदत केली जाणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. केरळ सरकारने समुद्रकिनारे बंद केलेले आहेत, तसंच मच्छीमारांना मासेमारीसाठी समुद्रात न जाण्याचं आवाहन केलेलं आहे. त्यामुळे अनेक बोटी बंदरावरच आहेत. ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांनी समोसा चटणीचं कौतुक केलेलं आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया समुद्र आणि समोशाच्या साथीनं जोडलेले आहेत असंही ते म्हणाले. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान स्कॉट मॉरिसन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना ट्विट केलेलं आहे, ज्या ट्विटमध्ये त्यांनी समोसा आणि चटणीचा उल्लेख केला आहे. ओडिशामध्ये वाळू शिल्पकार सुदर्शन पटनायक यांनी जागतिक तंबाखू विरोधी दिवसानिमित्त पन्नास फुटांची कलाकृती तयार केली आहे. तंबाखूचं सेवन आरोग्यासाठी हानिकारक, प्राणघातक आहे, त्यामुळे तंबाखू सेवन टाळण्याचं आवाहन त्यांनी या कलाकृतीतून केलेलं आहे.